नमस्कार आपण सावदा पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज सावदा नगर परिषद येथे संहितेचे तंतोतंत पालन करावे व नियमानुसार निवडणुकीचा फार्म भरावा याची माहिती सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी भूषण वर्मा यांनी दिली कायदेशीर नियमानुसार सभा व रॅलीची परवानगी घ्यावी परवानगी एक दिवस आधी घ्यावी कोणताही भंग होणार नाही व शांततेने सर्व निवडणूक पार पाडावी असे आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील यांनी यावेळी केले पासून सुरू होते नॉमिनेशन फायलिंग नॉमिनेशन फायलिंग करता जी आवश्यक कागदपत्र किंवा कोणकोणत्या परवानगी आपण देत असतो त्या गोष्टीची माहिती देण्याकरता एक प्रमुख मीटिंग आपण आढावा म्हणून घेतो आहे आणि आचारसंहितेत नगरपालिका तसेच पोलीस प्रशासनातर्फे केलेल्या कारवाईची माहिती देण्याबद्दल आणि प्रसिद्धीबाबत ही आपण प्रेस बोलवलेली आहे त्यात सगळ्यात अगोदर आपण नॉमिनेशन करता पाच पथक तयार केलेले आणि पाच पथकाला प्रत्येक पथकाकडे दोन प्रभागाचे नॉमिनेशन आपण देऊ प्रायमरी छाननी करता प्रायमरी छाननीनंतर आतमध्ये निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे अंतिम छाननी करता ते प्रस्ताव प्रपोजल आपले जातील आणि सतरा तारखेला तीन वाजेपर्यंत सतरा तारखेला तीन वाजेपर्यंत अंतिम मुदत राहील नॉमिनेशन फाईल करण्याची नॉमिनेशनची वेळ सकाळी अकरा वाजेपासून सुरू होईल रोज दररोज आणि ती तीनपर्यंत चालेल त्यामध्ये रविवार हा सुट्टीचा दिवस असल्यामुळे तो वगळण्यात आलेला आहे या व्यतिरिक्त असणारी जी माहिती आहे त्यामध्ये वेगवेगळ्या परवानग्या आपल्याला आवश्यक असतात त्या परवानग्यासाठी राजकीय पक्षांना चौक सभा किंवा सर्व प्रकारच्या ज्या जाहीर सभा आहेत त्याच्याकरता पोलीस विभागामार्फत ती परवानगी दिली जाते आणि आपल्यामार्फत त्याचं एक एन ओ सीनं हरकत दाखला दिला जातो पोस्टर झेंडे याबद्दल जी परवानगी आहे ती नगरपालिकामार्फत दिली जाते आणि खाजगी जागेवर जर काही कटआउट किंवा फलक वगैरे असतील त्याची परवानगीसुद्धा स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे नगरपालिकेतर्फे दिली जाते प्रचार वाहनाची परवानगी निवडणूक निर्णय अधिकारी साहेब देतील आणि उमेदवाराचे तात्पुरते प्रचार कार्यालय उभारण्यासाठी पोलीस विभाग आणि निवडणूक निर्णय अधिकारी असे दोघी कंबाईन त्याला परवानगी येतील हेलिपॅडची जर आवश्यकता असल्यास संचालक नागरी विमानसेवा यांच्यामार्फत ती परवानगी मिळते आणि जिल्हाधिकारी साहेबांकडून त्याची आपल्याला नोटिफिकेशन येत असते त्यानुसार आपण त्यांना परवानगी देण्याबद्दल मग पुढी कारवाई करत असतो ध्वनी क्षेपकाची म्हणजे लाऊडस्पीकरची जी परवानगी आहे पोलीस विभागामार्फत देण्यात येते मिरवणूक आणि रोड शो याच्याकरतासुद्धा पोलीस विभागामार्फत ती परवानगी देण्यात येते आणि जे जाहिरातींचं पूर्वप्रमाणन करायचं आहे ते जिल्हाधिकारी कार्यालय स्तरावर एक टीम आहे तिथून होत असते आणि त्यानंतर आपल्याला त्याच्याबद्दल माहिती वेगवेगळ्या वेग स्थानिक स्वराज्य संस्थेला मिळत असते या सर्व परवानगीसाठी लागणारी एक सिंगल विंडो सिस्टीम आपण नगरपालिकेत सुरू करतो नगरपालिकेला आलेल्या अर्जानुसार वेगवेगळ्या वेग विभागाकडे ते आपण फॉरवर्ड करू जिथं ती आवश्यकता असेल त्याप्रमाणे पोलीस विभाग आणि नगरपालिका असं संयुक्त आपण एक सिंगल विंडो साहेबांच्या म्हणण्यानुसार आमचं जे कोऑर्डिनेशन आहे त्यानुसार आपण सुरू करू नगरपालिकेलाच जे उमेदवार असतील त्यांना प्रत्येक परवानगी आपल्या नगरपालिकेला इथून मिळून जाईल त्यानंतर आपण नॉमिनेशनसाठी काही कागदपत्र आवश्यक आहे त्याबद्दल आपण माहिती देऊ जाई ज्याप्रमाणे आपण ज्या आरक्षणात आपल्या अध्यक्षपदाचे तसेच उमेदवाराचे जे आरक्षण आहे त्या आरक्षणानुसार नॉमिनेशन फाईल करावं लागेल आणि आरक्षणमध्ये असणाऱ्या जातीचे प्रमाणपत्र किंवा कास्ट व्हॅलिडिटी त्यांना नॉमिनेशनच्या सोबत द्यायची आहे जर कास्ट व्हॅलिडिटी नसेल तर त्यांना पडताळणी समितीकडे आपला अर्ज प्रस्ताव देऊन नॉमिनेशनच्या वेळेस त्याचं आपल्याला प्रमाणपत्र देणं आवश्यक आहे त्याला एक टोकन नंबर मिळत असतो त्या टोकन नंबर सहित जे पत्र असेल ते त्यांना घ्यावं लागेल प्रत्येक उमेदवाराला नॅशनलाइज्ड बँकेमध्ये किंवा शेड्युल्ड बँकेमध्ये आपल्याला एक फ्रेश बँकेचं अकाउंट उघडणं आवश्यक आहे त्या तसेच सर्वांना माहिती त्या आहे त्याप्रमाणे एकवीस वर्षाचे उमेदवाराची असण्याची अट आहे या बेसिक गोष्टी त्याच्यात पाहिल्या जातील जो उमेदवार आहे त्याची मतदार यादीची मतदार यादीची प्रत जी आहे ती त्यांना नॉमिनेशनसोबत द्यायची आहे जे सूचक असतील त्याची द्यायची आहे त्यांना नगरपालिकेचा कोणताही कर भरणा त्यांच्याकडे बाकी नाही असे प्रमाणपत्र द्यायचं आहे तसेच नॉमिनेशनसाठी असणारी जी अनामत रक्कम आहे अनामत रक्कम एक हजार रुपये सर्वसाधारण उमेदवारांकरता राहील स्त्रिया तसेच राखीव उमेदवारांकरता ते पाचशे रुपये राहणार तर हे नॉमिनेशनची एक बेसिक माहिती आपल्याला यानुसार दिलेली आता यानंतर आपण मतदान केंद्र आपले जे निश्चित झालेले आहेत त्याची एक थोडक्यात माहिती मी देऊन देतो त्यामध्ये दे केंद्राची माहिती येतो रूम वेगवेगळ्या राहतील नगरपालिका मालकीचं जे तडवीवाडा समाज मंदिर आहे त्याच्यात प्रभाग क्रमांक एकचे एक, एक बूथ राहील आणि त्याच्याच बाजूला असलेलं बिरसा मुंडा सभागृह जे आहे आपलं त्यांच्या प्रभाग क्रमांक एकसह बूथ क्रमांक दोन राहील ख्वाजा नगरमधील जिमनेशियम हॉल जे आहे तिथं दोन बूथ आहेत आपले ते प्रभाग क्रमांक दोनचे आहेत प्रभाग क्रमांक तीनचे तीन, तीन बूथ आहेत ते सर्व आपले उर्दू मुली मुलांची जी शाळा आहे तिथं राहील आणि नगरपालिका मराठी मुलींची शाळा जी आहे तिथं प्रभाग क्रमांक चारचे तीन बूथ राहतील आठवडी बाजा, बाजार आठवडे बाजारामध्ये असलेली धर्मशाळेची जी आपली इमारत आहे त्यामध्ये दोन बूथ आहेत त्याला प्रभाग क्रमांक पाचमध्ये तीन बूथ आहेत त्यापैकी दोन बूथ तिथं राहतील आणि एक बूथ त्याच्याच समोर असणारी जी बालवाडी आहे तिथं राहील मराठी मुलांची जी शाळा आहे तिथं आपले दोन बूथ आहेत आणि प्रभाग क्रमांक सहाचे दोन्ही बूथ तिथंच आहेत प्रभाग क्रमांक सातचे तीन बूथ आहेत ते आगम हायस्कूल इथं आहेत प्रभाग क्रमांक आठचे दोन बूथ आहेत ते नानासाहेब विष्णू हरिपाटील विद्यामंदिर या शाळेमध्ये आपले आहेत प्रभाग क्रमांक नऊचे सुद्धा दोन बूथ आहेत ते सुद्धा नानासाहेब विष्णू हरिपाटील येथील दोन बूथ आपले आहेत तसेच प्रभाग क्रमांक दहाचे नवीन जे बांधक बांधलेले नगरपालिका मालकीचे अब्दुल कादीर जिलानी मेडिटेशन हॉल त्याचे दोन बूथ आहेत ते तिथं राहतील अशा प्रकारे बूथची माहिती आपण दिलेली आहे नगरपालिका स्तरावर आता आपल्याला मतदार केंद्र मतदान केंद्रानुसार आपली यादी प्रसिद्ध झालेली आहे ही यादी विक्री आपल्या कार्यालयात हजर आहे ज्यांना ती आवश्यक असेल ती विहित भरणा करून आपल्याकडून ती घेऊन घेता येईल गे। तसेच यानंतर आपण एफ एस टी व्ही एस टी आणि एस एस टी म्हणजे फ्लाइंग स्क्वॉड आणि स्टॅटिक सर्वेलन्स स्क्वॉड आपण स्थापन केलं आहे पोलीस विभागाच्या संयुक्त आपल्या विद्यमाने आणि ते आपले उद्यापासून कार्यरत होऊन जाते माननीय निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या पूर्वपरवानगीने ही प्रेस आता बोलवण्यात आलेली आहे माझं जे म्हणणे होते ते थोडक्यात या वेळेस मांडलेलं आहे या व्यतिरिक्त जे बोलायचं असेल मी माननीय ए पी आय साहेब यांना विनंती करतो की त्यांनी संबोधन करा नमस्कार निवडणुकीची आचारसंहिता लागले गेली आहे आणि त्या संदर्भामध्ये उमेदवार यांच्यासाठी ज्या परवानग्या ज्या आहेत पोलिसिशनच्या मार्फतीने आमच्या पोलिटिशनला आपण इथं ज्या परवानगी आहे त्या नगरपालिकेला घेणारच आहोत परंतु ज्या पोलिटिशनच्या परवानग्या त्या आहेत त्यासाठी आपण एक सिंगल विंडो तयार केलेली आहे पोलिटिशनला जेव्हा तुम्ही अर्ज देणार त्या अर्जावरती निर्णय घेऊन तुम्हाला ताबडतोब त्याची परवानगी दिल्या जाईल आणि परवानगी जी राहील ती फर्स्ट कम फर्स्ट सर्व जो पहिल्यांदा येईल फर्स्ट कम फर्स्ट सर्व जो पहिल्यांदा येईल त्याला ती परवानगी दिली जाईल जर एकाच वेळेला दोन्ही उमेदवारांच्या सभा कधी असतील तर त्याच्यामध्ये आपण आपसामध्ये ते कसं करायचं आहे काय करायचं आहे ते ठरवलं जाईल दोन उमेदवारांनी जर एकाच वेळेला प्रचार रॅली कधी काढायची असेल प्रचार रॅली आणि प्रचार रॅलीचा मार्ग जर एकच असेल तर त्यामुळे वेळेमध्ये बदल करावा लागणार आहे तर त्या संदर्भामध्ये जे पहिल्यांदा येतील आणि सभा जी आहे उद्याची सभा असेल तर त्याची परवानगी आजच मिळेल आगाऊ परवानगी जी आहे जर तुम्ही आगाऊ परवानगी म्हणजे चार दिवसा अगोदरची परवानगी तुम्ही आदल्याच दिवशी घेऊन ठेवणार की माझी पहिल्या दिवशी तर दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी असं असं करू नका फर्स्ट फर्स्ट उद्याची सभा असेल तर त्याची आदल्या दिवशी परवानगी पोलिटिशनच्या मार्फतीने तात्काळ मिळेल आणि आता आजच्या आचारस चालू झालेली असल्यामुळे आमच्या ज्या प्रतिबंधक कारवाया ज्या आहेत ज्यांच्यावरती एक गुन्हा आहे किंवा दोन गुन्हे आहेत मागील पाच वर्षामध्ये ज्यांच्यावरती गुन्हे दाखल आहेत त्या आरोपींवरती आम्ही प्रतिबंधक कारवाई जी आहे ती सबळ कारवाई आम्ही आमचे ॲडिशनल साहेबचे आहे त्याच्याकडे ती प्रतिबंधक कारवाई करणार आहोत आणि येणारी निवडणूक ही शांततेमध्ये आणि व्यवस्थित कुठल्याही प्रकारचा कायद्या सुव्यस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही अशा पद्धतीने पार पाडण्यासाठी नगरपालिका आणि पोलीस प्रशासन योग्य ती काळजी घेत घेत आहोत धन्यवाद अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत आपले चॅनल लाइक व सबस्क्राईब करा